हॅलो, मी आदिनाथ तुमचं स्वागत करतो आपल्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आनंद इथे आहे. कुठे? इथे. हे बघा, इथे आनंद आहे. आणि आमचा गजानन पण त्याचा आनंद घेतोय. कशाचा? लावणी मृदंग श्रुती टाळ घोष. हे बघा कसा बघतोय. ये देखो. गुजूकडे बघा, गुजूकडे. त्याला वाजवण्याची आवड आहे बरं का, लवकर शिकणार. चिक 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 चिक. तुझी हॅलो म्हण सांगा ना, हॅलो. त्याला पक्काच वाजवायचं आहे. वाजवा वाजव वाजव वाजव. हॅलो, रामकृष्ण हरी. हॅलो मॉडर्न झालं, आपलं जुनं जुनं जुनं, आपली संस्कृती विसरायची नाही. रामकृष्ण हरी म्हणा सगळ्यांना, रामकृष्ण हरी. इकडं बघ, इकडं हात जोडून रामकृष्ण हरी कर. करेल करेल करेल, काही दिवसात करेल. ते बघ, ते बघ, त्याला वाजवायचे. <laughs> ये देखो, तीन ता तीन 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 ता तीन तीन ता ता ता. अरे वाजू दे रे. तुम्ही म्हणाला एका हाताने का, एका हातात आहे स्टिक आहे ना, स्टिक हातात धरलेली, त्याच्यामुळं एका हाताने. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी. अरे वाजू दे रे बाबे. ठेवोनिया करकटेवरी. तेव्हा कसा कसा पकडतंय, कसा पकडतंय, लगेच वाजू देत नाही. हा, त्याला वाटतंय काय वाजतंय नेमकं, मला पण वाजवायचंय. हे बघा कसा आहे सूर.
या साईड कोण इकडून इकडे इकडून इकडून. आहा, कोणी आहे? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हॅलो, हॅलोच काय येतं माझ्या याच्यामध्ये. आता ती सवय लागली ना. रामकृष्ण हरी म्हण. हा, ओ गो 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 ओ हो, तोक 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 तोक. आजी बघते तुझी आजी बघ तोक. <laughs> हा, चला परत. हा, पहिला बोल. ता दिन ता धा गिन धा दिन धा दिन. आणि धरला हात. कसं वाजवायचं आता? धा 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 ता धा तिट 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 ता तिट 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 धा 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 तिट धा तिट. काय त्याला मी उभा करू का? हा वाजवा. आता मी कॅमेरा उभा ठेवलाय दोन्ही हाताने. अरे वाचू दे ना. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ, आपल्याला किती जण बघतायत बघ तिकडं. काय काय रामकृष्ण हरीचा बोल अजून. जय जय राम कृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी म्हणायचं. रामकृष्ण हरी त्याचं वरडायचं नसतं. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम जय राम कृष्ण हरी. कसला कसला ओरडते बघा ती. काय बोले काय बोले काय बोले काय बोले? आजीला बघ म्हणा कसला नाचायला मी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटेवरी कस ठेवनिया श्री आरगळा कास पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान.
हाय कर, हाय कर, हाय कर. धिन तांग, धिन तांग, धिन तांग, धिन तांग. ऐ, कसं वाजतंय? हा, तू वाजव. बघा आता आमचा गजू कसा वाजवतोय. गजू पक्का वाजवतोय, तुम्हाला वाटलं येत नाही. हा, हरी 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 वाजव. राम कृष्ण हरी. हा, इथे बसून वाजव. हात पुरत नाही बाबा आमचा. हा, असं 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 वाजवा. वाजव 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 वाजव. बघा कुठं वाजवते बघितला का बाबा? इथं मारते, इथं मारते, इथं इथं इथं. हा. चुक चुक असं आता हरी जय जय राम. हा मारा. वाजवायचं का वास? वाजवा वाजवा हा, वाजवा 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 वाजवा. काय बघत काय माहित. हो. वाजवायचं वाजवायचं. अरे वाजू लवकर, बघ ते थांबलेत वाजवण्यासाठी. कधी वाजवणार तू? ते म्हणतात गजू वाजवा, गजू वाजवलाच येत नाही. वाजवलं येत नाही तुला? काय लाका तू वाजवलं येत नाही? पखवाज पखवाज वाजवलं येत नाही तुला? ए मनावर घेतले आता, आता वाजवणार. हा वाजव. बघत आहेस बाबा नुसता. कुठं हात तुझा? ये हाताला वाजव. ये इकडं, ये इकडं. हा वाजवा. चला चला चला. हा हात कुठं आहे? हा या थाप नीट आहे. नीट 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 नीट. करंगळी करंगळी कुठं आहे? हा हा बघा बघा. अ, अ, अ. उभा करू आपण. थाप शिकू आधी बाबा. आधी थाप शिकत असते ती. थापच येत नाही, पुढलं कसं येणार रे? आधी थाप वाजवणार आमचा गजू आता उभारून. हे बघा, हे बघा, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतंय का आमच्या गजू? हे बघा आता थाप वाजवतोय. हा चुंग. आ, आ, अरे कॅमेरा खाली गेला का रे? थांब आपण कॅमेरावर करू, कॅमेरावर करू. हरी जय जय राम. पडले पडल की. हा दिसतंय ना आता? हा आता दिसतंय. ये देखो. हा वाजा बघा, असं लई वाजवते. हा येऊ. अशी थाप, अशी थाप. हा टाका. हा शाबास. नीट नीट. हा अ, अ, हरी कशी थाप टाकायला तू? हा, नीट टाकायची थाप. टाका टाका थाप, टाका थाप. हा, इकडे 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 सगळं दिसतंय म्हणजे. हा, टाका टाका टाका. त्यावर बसायचं नाही बे, त्यावर बसायला लागला तू, बसायचं नसतं त्याच्यावर. हा हक आली थाप. हा, ते बघा ते बघा ते बघा, टाकले. हा, टाक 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 थाप थाप टाक थाप. हे बघ हे बघ हे बघ. हा हा, तू एकदा. हा, ओके.